मोहबारी येथे मंगळवारी एक दिवसीय कार्तिक स्वामी यात्रा उत्सव. कळवण तालुक्यातील मोहबारी येथे नेहमी सालाबादाप्रमाणे मंगळवार दिवसा एक दिवशी यात्रा उत्सव आहे. त्या निमित्ताने पंचक्रोशीतील सर्व भाविकांना कळविण्यात अत्यानंद होतो की नेहमी सालाबादाप्रमाणे होणारी कार्तिक स्वामी यात्रा उत्सव पूर्वीपासून कळवण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील मोहबारी या गावात यात्रा भरते व नाशिक जिल्ह्यात कार्तिक स्वामी मंदिर कुठेही नाही, फक्त कळवण तालुक्यातील सह्याद्रीच्या कुशीतून वरती डोकावून पाहणारा भव्य मोठ्या उंच पहाडाच्या माथ्यावर महादेव डोंगरावर विराजमान होणारे कार्तिक स्वामी यांचे मंदिर आहे. तसेच या मंदिरात एक स्वच्छ असे पाण्याची कुंड आहे. यात वर्षभर पाणी भरलेले असतं. हा डोंगर चहूबाजूने झाडाझुडपाने पाना फुलाने वेढलेला आहे व त्या डोंगराच्या पायथ्याशी मोहबारी हे गाव आहे व त्या गावालगत देखील जागृत देवस्थान शिवलिंग तीर्थक्षेत्र आहे. तरी पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी यात्रा उत्सवात सहभागी व्हावे व यात्रेत देखील भाविकांनी कुठल्याही प्रकारचे न गालबोट लागता सहकार्य करावे व देखील पोलीस प्रशासनाला मदत करावी. आज वार सोमवार दिनांक 3/11/2025 रोजी दिवसा सकाळी 11 ते 12 वाजता महादेव शिवलिंग यांची गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली होती व नंतर महापूजा आरती करण्यात आली व नंतर पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला व रात्री मंदिराजवळ कीर्तनाचे कार्यक्रम घेण्यात आले. व वार मंगळवार दिनांक 4/11/2025 रोजी 3 ते 6 वाजेपर्यंत नेहमी सालाबादाप्रमाणे होणारे भव्य कुस्ती दंगल होणार आहे. यात्रा उत्सव ठिकाण मोहबारी.
मोहबारी गावामध्ये कार्तिक स्वामींचं मंदिर आहे आणि ते त्याचंच एक शिवलिंग म्हणून ते उंच डोंगरावर आहे आणि त्याचंच एक शिवलिंग म्हणून या मोहबारी गावामध्ये आहे आणि त्याच्या मी सालाबादाप्रमाणे कार्तिक पौर्णिमेच्या निमित्ताने त्याची पूजा करतो आणि ते भोजनाचं कार्यक्रम आम्ही इथे सादर करून आणि उद्या यात्रेचा कार्यक्रम आमच्या इथं होणार आहे. आज वार सोमवार आहे आणि महाप्रसादाचा कार्यक्रम आज आम्ही या मोहबारी गावात करून घेतलं आणि उद्या कुस्तीचा कार्यक्रम आणि यात्रेचा कार्यक्रम उद्या होणार आहे.
UTV न्यूजसाठी शाहू चव्हाण, मोहबारी, कळवण.